नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण PM किसान योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, PM किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे आणि मित्रांनो आता किती रुपये वाढ होणार आहे, कारण की सध्या PM किसानचे वार्षिक शेतकऱ्यांना 6,000 रुपये भेटतात आणि आता 6,000 रुपयाऐवजी आता शेतकऱ्यांना किती रुपये भेटणार आहेत, कधीपासून सुरू होणार आहेत, कोणते शेतकरी यासाठी पात्र होणार आहेत, याचबरोबर शेतकऱ्यांना नवीन जे काही केंद्र सरकारने 6 कामं सांगलेली आहेत ती 6 कामं कोणती शेतकऱ्यांना करायचे जे की पुढील हप्त्यासाठी पात्र राहतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून PM किसान योजनेसंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर sawandkar स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावर कोणत्याही कलरचं बटन असेल त्यावरती दाबा, ते दाबणे खूप महत्त्वाचं आहे, सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 90,50,000 शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे आणि देशातील 11 कोटी शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण की मित्रांनो, PM किसान योजनेच्या निधीमध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून वाढ केली जाणार आहे. कारण की सर्वात महत्त्वाचं त्याचं कारण म्हणजे सध्या लोकसभेची जे काही पावसाळी अधिवेशन आहे, लोकसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि याच पावसाळी अधिवेशनामध्ये लोकसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन, देशाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे आणि देशाचं अर्थसंकल्पीय बजेट मांडण्यात येणार आहे आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून देशाचं अंतरिम जे काही बजेट आहे ते मांडण्यात येणार आहे आणि या बजेटच्या माध्यमातून जी काही PM किसान योजना आहे त्या योजनेमध्ये वाढ केली जाणार आहे. जे काही आपण बघितलं तर याच्या अगोदर ॲग्रोनच्या बातमीनुसार सांगण्यात आलं की जे काही PM किसान योजना होती 6,000 रुपये वार्षिक शेतकऱ्यांना दिले जात होते. 2019ला ही योजना सुरू झालेली होती आणि 2019 पासून वाढ करण्यात आलेली नव्हती. परंतु जे काही महागाई वाढलेली आहे, शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चामध्ये वाढ झालेली आहे, परंतु PM किसान योजना 5 वर्षे चालू होऊन सुद्धा या योजनेच्या रकमेमध्ये वाढ झाली नाही. त्यामुळे मित्रांनो, PM किसान योजनेच्या निधीमध्ये आता वाढ केली जाणार आहे. विविध जे काही सरकारचे शासनाचे सहकारी असतात त्यांच्या माध्यमातून सांगण्यात येते की PM किसान योजनेमध्ये जवळपास 6,000 रुपयावरून 8,000 रुपयाची वाढ करावी, म्हणजे 2,000 रुपये व्यतिरिक्त PM किसान योजनेमध्ये वाढ करावी. याचबरोबर शेतकऱ्यांच्या माध्यमातून अशी मागणी होत आहे की PM किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वार्षिक 12 ते 15,000 द्यावेत. परंतु मित्रांनो, शेतकऱ्यांना PM किसान योजनेच्या माध्यमातून 12-15 हजार मिळू शकतात किंवा 6 ते 8,000 रुपये सुद्धा मिळू शकतात. परंतु या अर्थसंकल्पीय देशाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये 100% या अंतरिम बजेटमध्ये या बजेटमध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे. 6,000हून 8,000 रुपये 100% वाढ केली जाणार आहे. परंतु जी काही शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे 12,000 ते 15,000 रुपयाची, ती मागणी शक्य होत नाही. सरकार बी करेल का नाही करेल सांगता येत नाही, परंतु 6,000वरून 8,000 रुपये PM किसान योजनेमध्ये वाढ केली जाणार आहे. तर मित्रांनो, आता हे होतं 6,000वरून 8,000 रुपये वाढले, मी तुम्हाला सांगलं किती रुपयाने वाढ होणार आहे. परंतु आता शेतकऱ्यांना नवीन कामे करण्याकरिता सांगलेली आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला PM किसान योजनेचा स्टेटस चेक करायचा आहे. त्यामध्ये तुमचं लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि eKYC check करायचे आहे. तिन्ही जर तुमचे यस असतील तर तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही, परंतु तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर तुम्हाला येणारे हप्ते येणार नाही. त्यामुळे तुमचा जर लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तर लवकरात लवकर जवळच्या तहसील कार्यालय किंवा तलाठी कार्यालय किंवा तुमच्या कृषी विभागामध्ये भेट देऊन तुमचे सातबारा होल्डिंग देऊन आणि तुमचं PM किसानचं जे काही स्टेटस आहे ते देऊन तुम्हाला ते लँड सीडिंगचा प्रॉब्लेम जे काही नो आहे ते तुम्हाला येस करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर eKYC तुम्ही तुमच्या मोबाईलवरून स्वतः तुमचा मोबाईल तुमच्या आधारला जर मोबाईल नंबर व्हेरीफाय असेल तर OTPद्वारे तुमची eKYC OTP बेसच्या माध्यमातून करू शकता. ते जर जमत नसेल तर तुम्ही ऑनलाईन तुमच्या अंगठ्याद्वारे, थंब मशीनद्वारे तुम्ही ऑनलाईन eKYC करू शकता. याचबरोबर तिसरा मोठा प्रॉब्लेम म्हणजे तुमचा आधार सीडिंग. मित्रांनो, अद्यापर्यंत जर तुमच्या आधारला कोणतं जरी बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर लिंक करून घ्या. ते जर जमत नसेल, कोणती बँक तुमच्या आधारला बँक खातं लिंक करत नसेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की ते खातं 24 तासामध्ये NPCIला कनेक्ट होतं, लिंक होतं. त्यामुळे ते तुम्हाला करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे आणि त्या तीन गोष्टी जर तुमच्या यस असेल तर PM किसानचा पुढील येणारा जे काही हप्ता आहे तो येईल आणि येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा PM किसानचे 6,000हून 8,000 होण्याची शक्यता आहे. म्हणजे वार्षिक जे काही तुम्हाला 3 हप्ते भेटत होते, आता वार्षिक 4 हप्ते भेटणार आहेत. पहिले 4 महिन्याला एक हप्ता असे भेटत होते आणि वर्षात 3 हप्ते, आणि आता वर्षात 4 हप्ते दिले जाऊ शकतात. जर 6,000 रुपयाचे 8,000 झाले तर वर्षामध्ये 4 हप्ते आणि 3 महिन्याला एक हप्ता अशा पद्धतीचा दिला जाणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून PM किसान योजनेमध्ये होणारा छोटासा बदल जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तूर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.